एक स्टेज, त्यावर समोरच्या भागात रडणारी एक महिला आणि स्मित हास्य देणारी मुलगी आणि एक सात आठ वर्षांचा मुलगा असतो. त्या मुलाला एक कोट पॅन्ट घातलेला व्यक्ती विचारतो, "ये तेरी बहन बोल नहीं सकती?" मुलगा रडत उत्तर देतो, "नहीं." त्यावर कोट पॅन्ट घातलेली व्यक्ती म्हणते, "अब?" त्यानंतर मुलगा जोरात किंचाळतो, "बोलणे लगी है." आणि बॅकग्राऊंडला गाणं सुरू होतं, Mera Yeshu Yeshu. आता तुम्हाला लिंक लागली असेल आम्ही काय म्हणतोय याची. तुम्ही यावर अनेक व्हिडिओज, मीम्स पाहिले असतील आणि आपल्या मित्रांना शेअरही केले असतील. पण तुम्हाला हे माहिती आहे का की या व्हिडिओत कोट पॅन्ट घातलेली व्यक्ती कोण आहे? तर त्याचं नाव आहे फादरी बिजिंदर सिंह. तो स्वतःला प्रोफेट म्हणजेच देवाचा दूत मानतो आणि कॅन्सर, एड्स, मुकेपणा अशा विविध आजार दूर करण्याचा दावा करतो. पण अर्थात हे सगळं खोटं आहे, कारण या फादरीला आता लवकरच तुरुंगात खडी फोडायला जावं लागणार आहे. पण का? त्यानं असं काय केलंय? चला तर या फादरी बिजिंदरचा इतिहास काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. एकोणीसशे ब्याऐंशी साली हरियाणाच्या एका हिंदू जाट परिवारात बिजिंदर सिंहचा जन्म झाला. घरची परिस्थिती चांगली होती, पण हा जरा खोडकट होता. तो पुस्तकात कमी आणि मित्रांसोबत हुंदडण्यात जास्त वेळ घालायचा. कदाचित त्यामुळे दोन हजार बारा साली त्याला तुरुंगवास भोगावा लागला होता. त्यावर देखील आपण येऊ, पण थोडं थांबून. वर्ष होतं दोन हजार चौदा पंधराचं. बिजिंदर सिंह छोट्या मोठ्या चर्चमध्ये जाऊन उपदेश देण्यास सुरुवात करतो. हळूहळू तिला प्रसिद्धी प्राप्त होते आणि दोन हजार सोळा मध्ये तो पंजाबच्या जलंधर जवळ असणाऱ्या ताजपूरमध्ये आपली पहिली मिशनरी उघडतो. मिशनरी म्हणजे एका प्रकारचं चर्च. पण महत्वाचं म्हणजे बिजिंदर हिंदू धर्मातून ईसाई धर्मात कसा परिवर्तित झाला? तर त्याचं झालं असं की दोन हजार बारा साली बिजिंदरवर एका व्यक्तीच्या हत्येचा आरोप लागला आणि त्याला दीड वर्षांसाठी तुरुंगात जावं लागलं. असं म्हणतात की तुरुंगात असताना त्याला काही कैद्यांनी बायबल वाचण्यास दिलं आणि तेथून त्याचं हृदय परिवर्तन झालं. सगळं कसं एकदम पिक्चर स्टोरी सारखं असो. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्याने ईसाई धर्माचा प्रचार करण्यास सुरुवात केली. तो येशू मसीचे उपदेश लोकांना द्यायला लागला. तसंच कॅन्सर सारखा आजार बरा करण्यापासून ते मृत व्यक्तीला जिवंत करण्यापर्यंत सगळ्या गोष्टीचा इलाज करण्याचा दावा देखील तो करू लागला. त्याने दोन हजार पंधरा मध्ये पंजाबच्या जलिंदर जवळ असणाऱ्या ताजपूरमध्ये Church of Glory and Wisdom नावाची एक आपली मिशनरी देखील सुरू केली. आज त्याच्या मिशनरीचा आकडा दोनशे साठ वर पोहोचलाय. याच दरम्यान दोन हजार सतरा मध्ये एक सतरा वर्षांची मुलगी आपल्या आई वडिलांसह बिजिंदरचा उपदेश ऐकण्यासाठी आली होती. त्यानंतर ती त्याच्या चर्च टीम मध्ये सहभागी झाली. बिजिंदरची तिच्यावर वाईट नजर होती. त्यानं तिचा नंबर मिळवला. त्यानंतर तिला मेसेज करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान त्याने तिला लंडनला घेऊन जाण्याचं आश्वासन दिलं, आमिष दाखवलं. तिच्यावर मोहालीत नेऊन अनेक वेळा लैंगिक अत्याचार केला. तसंच तिचे अश्लील व्हिडिओज देखील काढले आणि याबद्दल कुणालाही सांगितलं तर तुझ्यासह तुझ्या कुटुंबाला जीवे मारू अशी धमकी देखील दिली. हे सगळं जवळपास वर्षभर सुरू राहिलं, पण शेवटी सहन न झाल्यामुळे मुलीने दोन हजार अठराच्या सप्टेंबर महिन्यात बिजिंदरच्या विरोधात मोहाली पोलीस ठाण्यात त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. सुरुवातीला त्याने हलक्यात घेतलं, मात्र त्याच्या विरोधात अजामीनपत्र अटक वॉरंट निघाल्यानंतर तो फरार झाला. पण पंजाब पोलिसांना खबर लागली की तो दिल्ली एअरपोर्टवरून लंडनसाठी रवाना होणार आहे. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचत त्याला अटक केली, पण तो काही महिन्यात बाहेर आला आणि पुन्हा त्यानं आपलं काम सुरू केलं.
दोन हजार एकवीस मध्ये बिजिंदरचा त्या लहान मुलासोबत मेरी बहन अब बोलने लगी वाला व्हिडिओ व्हायरल झाला. त्यावर राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने चंदीगड डिप्टी कमिशनर मनदीप सिंह बारला पत्र पाठवत अल्पवयीन मुलाचा अंधश्रद्धा पसरवण्यासाठी उपयोग केला जातोय असं म्हटलं होतं. तसंच बिजिंदर सिंहवर कारवाई करण्याची देखील मागणी केली होती, पण कारवाई झाली की नाही याची कोणतीही पक्की माहिती नाहीये. तसंच दोन हजार एकवीस मध्ये मुंबईच्या एका कुटुंबाने आपल्या सतरा वर्षाच्या कॅन्सरग्रस्त मुलीला बिजिंदरकडे उपचारासाठी आणलं होतं. पण मुलीच्या उपचारासाठी त्याने संबंधित कुटुंबाकडून ऐंशी हजार रुपयाची मागणी केली आणि मुलीच्या कुटुंबियांनी पैसे दिले देखील, पण मुलगी काही वाचली नाही. त्यानंतर मृत मुलीला जिवंत करून देतो असं म्हणून देखील त्यांनी त्याने तिच्या कुटुंबियांना पैसे मागितले, पण तोपर्यंत घरचे सावध झाले होते. त्यांनी बिजिंदरच्या विरोधात पोलीस स्थानकात जाऊन तक्रार देखील दिली. याच्या व्यतिरिक्त त्याच्यावर दोन हजार बावीस मध्ये हिंदूंना बळजबरीने ईसाई धर्मात परिवर्तित करण्याचे देखील आरोप लागले होते. पुढे दोन हजार तेवीस मध्ये आयकर विभागाची नजर त्यावर पडली. त्याला कारण ठरलं तो त्याच्या समर्थकाकडून घेत असलेले पैसे. खरं तर त्याची मोहालीत एक मिशनरी होती आणि तो राहायला जलिंदरमध्ये होता. पुढे ही गोष्ट आयकर विभागाच्या कानी पडल्यानंतर आयकर विभागाने त्याच्या घरावर आणि मिशनरीवर छापेमारी केली आणि बरेच कागदपत्र आपल्यासोबत घेऊन गेले, पण त्याला म्हणावं तसा फरक पडला नाही. पण या दरम्यान दोन हजार अठरा मध्ये ज्या मुलीने त्याच्यावर बलात्काराची केस केलेली तिचा विवाह झाला आणि तिच्या पतीने देखील यामध्ये तिची पूर्ण साथ दिली. आता सरळ मुद्द्यावर येऊ. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस मोहाली पोक्सो कोर्टाने दोन हजार अठराच्या बलात्कार केसचा फैसला सुनावला, ज्यामध्ये एकूण सहा जणांचं नाव होतं. मात्र त्यातल्या पाच जणांची कोर्टाने पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली, तर बिजिंदरला दोषी ठरवलं. आता येत्या एक एप्रिल रोजी त्याच्या प्रकरणाची अंतिम सुनावणी होणार आहे, ज्यामध्ये त्याला कोर्ट काय शिक्षा देईल हे ठरवण्यात येईल. आता आम्ही बिजिंदरच्या फक्त एका प्रकरणाची माहिती दिली आहे. त्याच्यावर अनेक महिलांनी लैंगिक छळ केल्याचा आरोप केलाय. त्याला शिक्षा झाल्यानंतर हळूहळू या महिला समोर देखील येत आहेत. पण आजच्या एकविसाव्या शतकात देखील अशा तथाकथित धर्मगुरूंच्या नादी लागून लोक आपलं आयुष्य का बर्बाद करून घेत असतील बरं? हा प्रश्न इथेच आहे. आजही बिजिंदरचे समर्थक म्हणतात की त्याला दुसऱ्या चर्चच्या लोकांनी फसवलंय, तो निर्दोष आहे. म्हणजे बघा ना, सगळं कसं हास्यास्पद आहे की नाही. ईसाई धर्माने दया आणि करुणेसह जगमात्रावर प्रेम करण्यास शिकवलंय, पण ही लोक धर्माच्या नावावर जगाला फसवत आहेत. आता तुम्हाला काय वाटतं, बिजिंदरला किती वर्षाची शिक्षा व्हायला हवी? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.